मित्रांनो हाय, स्वागत आहे तुमचं ज्योतिमून ब्लॉग टाईम ब्लॉगमध्ये. तर आज बनवूया आपण आलू भात आणि त्याच्यामध्ये एक वांग्याची फोड, एक वांगं पण टाकणार आहे आपण. एकदम पूर्ण यांना बनवणार आहे. तुम्ही बघू शकता इथे आलू आहे, इथे टोमॅटो कापून घेतलेले आहे, इथे कांदा कापून घेतलेला आहे आणि इथे एक वांगा कापून घेतला, इथे एक आलू कापलेला आहे. फक्त दोन जीवांसाठी करते, दोघींसाठी. आणि इथे जे ही पेस्ट दिसते ना तुम्हाला, ही पेस्ट आहे सांबाराची आणि हे आहे अद्रक लसूण आणि जिरं आणि ते तांदूळ धुवून घेतलेले आहे मी. आणि आता इथे कुकर ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे कुकर ठेवलेला आहे. तर या कुकरमध्ये आता आपल्याला टाकायचं आहे तेल. चला आपण सुरुवात करूया. आता भाताला फोडणी देऊ. तर आता आपण भाताला फोडणी द्यायला सुरुवात करूया. तर आता मी आता टाकणार आहे तेल याच्यामध्ये आधी. बघा आता आलू भात बनवायचा आहे मला. कुकर छान तापलेला आहे. कुकर तापल्याच्या नंतरच मी याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता मी कांदा टाकून बघते तापला काय तर. चला म्हणजे होत आलेला आहे. तर मी टाकणार आहे कांदा. आता मोठे मोठे पाते टाकत आहे. मी सांबाराची पेस्ट याच्यासाठी काढून ठेवली कारण की कसं आहे, सांबार माझा खराब होत चालला होता. खराब होऊ नये म्हणून मी काय केलंय की सांबाराची पेस्ट काढून ठेवली आणि फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर ही सांबाराची पेस्ट आहे, अद्रक लसूण सांबाराची पेस्ट आहे. तांदूळ धुवून पाण्यामध्ये भिजू घातलेले आहे. इथे आपले आलू कापून आहे, इथे आपला टोमॅटो कापून आहे, इथे वांगा कापून आहे. कांदा तर टाकलेला तर तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे टोमॅटो. आता आपण टाकू अद्रक लसणाची पेस्ट. काय टाकायचं आहे, अद्रक लसूण याची पेस्ट टाकायची आणि जिरं याची हे टाकायचं आहे. कुटून घेतलेलं आहे मी. सांबाराची पेस्ट पण टाकून घेते. आलू पण टाकून घेते. मला शेंगदाणे आवडत नाही किंवा मुलीलाही शेंगदाणे आवडत नाही, तर आम्ही शेंगदाणे टाकत नाही. तुम्हाला टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. हिरवी मिरची, लाल मिरची तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता, पण मला काही टाकायचे नाही आहे तेवढं.
तर आपण याच्यामध्ये टाकायचे आपल्याला हळद, मीठ आणि तिखट. आधी मी काय करते, मीठ टाकून घेते. ही मीठ टाकते, एवढं मला पाहिजे तेवढं टाकणार आहे मी. बघा, मीठ, हळद आणि तिखट. आता छान फिरवून घ्यायचं आहे आपल्याला मस्त. आता थोडासा पावर घेऊन आता पावर कमी करायचा आपल्याला, गॅसची पावर कमी करायची आहे. आणि याच्यामध्ये ना पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर पाणी घेऊन घेऊया आपण, पाणी टाकायचं आहे. तर बघा, तर आता थोडंसं शिजू देऊया आपल्याला, थोडंसं पावर वाढवून घेऊ, शिजू देऊ. त्याच्यानंतर भात टाकून, भात टाकल्याच्या नंतर मग काय करू आपण, कुकरचं झाकण लावून देऊया. ठीक आहे. बाकीच्या वस्तू ठेवून देऊ तोपर्यंत. बघू भाजीशी व्हायचं आहे अजून. बघू शकता उकळी येते, छान उकळी येऊ द्यायचं. हात दुखतोय मोबाईल पकडू पकडू, सवय नाही ना, मला सवय पाडावी लागेल तेव्हा कुठं जमेल, बरोबर ना. तर नमस्कार. तर मित्रांनो, काय करायचं आहे तुम्हाला, आपल्या चॅनलला जायचं आहे, ज्योतिमून ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.